हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला चैत्र महिन्यात आपल्या कुलस्वामिनीची किंवा कोणत्याही तुमची जी कुलस्वामिनी असेल किंवा तुमच्या जे जवळची तुम्ही आई, म्हणजे आपल्या प्रसंग आल्यानंतर आपल्यासमोर जी देवी उभी राहते, जिला आपण हाक मारल्यानंतर आपल्या सगळ्या संकटांवरती मात करते, त्या आईची ओटी कशी भरायची ते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट, श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करावे, कारण की आत्ता सध्या तरी नवरात्री चालू आहे. नवरात्री निमित्ताने कुंकुमार्जन केलंच पाहिजे. तर कुंकुमार्जन कसं करायचं तर आपण तेही बघून घेऊ. आपल्या आईची ओटी कशी भरायची. खरं सांगू तर कुलस्वामिनीची होईल तितकी सेवा करायची असते, कारण की चैत्र महिन्यातली नवरात्री जशी आपली नॉर्मल नवरात्री असते, जी आपली नवरात्रीमध्ये असते, ती तशाच प्रकारे ह्याही नवरात्रीला तेवढंच त्याचं स्थान आहे आणि तेवढंच त्याला मान्यता आहे. तर चला कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. सर्वात आधी पहिलं स्वच्छ असं गोमतारणी वगैरे पुसून घ्यायचं असतं ज्या जागेवर आपण मांडणी करणार आहे. त्यानंतर एक छोटंसं अशी रांगोळीचे चौकोन काढून तेव्हा हळदी कुंकू अक्षदा व्हायचे असतात. हळदी कुंकू अक्षदा वाहिल्यानंतर तुम्ही छोटा चौरंग किंवा पाट जे काही असेल ते तुम्ही ठेवायचा. एक दिवा लावायचा, दिवा प्रज्वलित करायचा, त्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहायचे. फूल नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्ही त्या दिव्याचे पाया पडायचे असते, कारण की तो दिवाच आहे जो आपली जी सेवा आहे ते साक्षी असतो. जी आपण सेवा करत असतो त्याची साक्षीदार दिवा असतो, म्हणजे जी आपण पंती पेटवलेली असते ती असते. त्याच्यामुळे होता होईसपर्यंत तुम्ही तसं करा. त्यानंतर तुमची जी कुलस्वामिनी असेल तिला तुम्ही एक छोटंसं असं ताट घ्या, त्याच्यामध्ये ठेवा. त्यानंतर त्या मूर्तीचा अभिषेक करायचा असतो. सर्वात प्रथम कोणत्याही मूर्तीचा अभिषेक करतेवेळी पहिलं सर्वात पाण्याने अभिषेक करायचा. पाण्याने अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला जे तुम्ही अभिषेक घेतला आहे त्याने अभिषेक करायचा आहे. जसं की तू काय काय बघा, आता आपण स्वामींचा करतो तर काय काय केशरनी करतात, काय काय पंचामृताने करतात, काय काय खूप म्हणजे पद्धती वेगवेगळ्या आहेत तसं. पण आपण कुलस्वामीची करत आहे तर मी सर्वात पहिला पाण्याने अभिषेक केला, मग हळदीने अभिषेक केला. हळदीचं पाणी केलेलं आहे, ह्या हळदीच्या पाण्याने अभिषेक करून घेतला मूर्तीला. आणि नवर्ण मंत्राचा उच्चार करायचा असतो किंवा आपल्या कुलस्वामींचा जो काही असेल मंत्र तो त्याचा उच्चार करायचा असतो, कारण की आपल्याला होता होईसपर्यंत आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद पाठीशी पाहिजे म्हणून आपण ही सेवा करत असतो.
आणि चैत्र महिन्यात आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या कुलस्वामिनीला बोलतात ना प्रसन्न खुश करत असतो का त्यांचा आशीर्वाद आपला कायम सोबती राहावा ह्याचा आपण प्रयत्न करतो आणि अशा प्रकारे आपण सेवा करत असतो. त्याच्यानंतर कुंकवाने आपण अभिषेक करायचा. तुमच्या घरात जे कुंकू असेल त्या कुंकवाचं पाणी करायचं आणि कुंकवानेही अभिषेक करायचा. पहिला कधी हळदीने अभिषेक करायचा असं, कारण की आपण जेव्हा आपण कपाळालाही लावायला जातो तेव्हा पहिले आपण हळद लावतो, त्यानंतर कुंकू लावलं जातं. तशा प्रकारेच पहिला हळदीने अभिषेक करून मग कुंकवाने अभिषेक करायचा असतो. आणि मग पुन्हा तुम्ही एकदा अशा प्रकारे सगळा हळदीने आणि कुंकवाने अभिषेक झाला का पुन्हा एकदा अभिषेक पाण्याने करायचा, कारण की आणि दुसरी गोष्ट, तुमचा जो नवर्ण मंत्र आहे तो उच्चारत राहायचा, कारण की तुमच्याकडून तेवढं नामस्मरण पण झालं पाहिजे. तुम्ही म्हणणार अभिषेक करतोय आणि फक्त अभिषेक करायचा नाही, अभिषेक नाही करायचा, अभिषेक बरोबरच तुम्हाला नामस्मरण पण करायचं आहे. तुम्हाला नवर्ण मंत्र पाहिजे असेल तर मी तोही देते खाली लिहून. आणि दुसरं गोष्ट, तुम्हाला नित्यसेवेमध्येही भेटेल. माझ्याकडे हा छोटा चौरंग होता, त्या चौरंगावरती मी असा छोटासा असा लाल कपडा आहे तो अंथरला. त्याच्यानंतर आपल्या जी देवी मातेची जी मूर्ती आहे ती घेतली आणि ती मूर्ती त्याच्यावरती स्थापना केली, स्वच्छ अशी पुसून घेतली, स्वच्छ असं कपड्याने. कधीही मूर्ती स्वच्छ अशी पुसून घ्यायची अभिषेक झाल्यानंतर, त्यानंतरच तिची मांडणी करायची, ओलसर मूर्ती ठेवायची नाही. तर अशा प्रकारे मी देवीला ठेवून घेतली आपल्या आईला. माता माझी तुळजाभवानी ही माझी कुलस्वामिनी आहे, तर मी कुलस्वामिनीची पहिली स्थापना केली, तिला हळदीचं लेपन करून घेतलं. मला तिथे असं व्यवस्थित लावता नाही आलं म्हणून मी हातात मूर्ती घेतली आणि हातात मूर्ती घेऊन हळदीचं लेपन करून कुंकू लावून घेतलं. मग मी अशी मांडणी करून घेतली. जसं आपलं श्रीयंत्र होतं त्याचं मी तुम्हाला बोलली की मला कुंकुमार्जन करायचं होतं म्हणून मी श्रीयंत्राची मांडणी केली. कवड्या होत्या, मी 7 कवड्या ठेवते, त्या कवड्या घेतला, गजलक्ष्मी घेतली आणि मला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा होता, त्यासाठी मी दुर्गा सप्तशती ही पुस्तक घेतलं. मला खरंच पाठ करायचा होता, कारण की एवढ्या दिवसामध्ये खरंच पाठ झाला नव्हता. तर म्हटलं चला एक दिवसा काय होईना पण आपण देवीला बोलतात ना देवीची सेवा केली पाहिजे, देवीला असा टाईम दिला पाहिजे, कारण की आपली कुलस्वामिनी आपल्या संगती नसेल तर आपल्याबरोबर कोणत्याही गोष्टीचं चांगले काम होत नाही, कुठल्याही गोष्टीला यश येत नाही. त्याच्यामुळे मी तसं केलं. कमलागट्टीची माळ असते ती श्रीयंत्रावरती ठेवली जाते, पण मी ती साईडला ठेवली आणि कारण की मला कुंकुमार्जन करायचं होतं. मॅग्नेट मनी आहे त्याचं मला धनकुंचन आणून त्याची स्थापना करायची. जेव्हा मी स्थापना करेल तेव्हा नक्की सांगेल, कारण की खरंच धनकुंचनमध्ये लक्ष्मीकुंचन बोलतात किंवा धनकुंचन म्हणतात, खरंच त्याचा खूप छान प्रभाव आहे. लवकरच त्याचा व्हिडिओही तुम्हाला बघायला भेटेल. त्यानंतर मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन केलं. आता कुंकुमार्जन करत्यावेळीही तुम्हाला तुमच्या ज्या कुलस्वामिनीचा मंत्र उच्चार आहे तो करायचा आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही नवर्ण मंत्र म्हटले तरीही चालेल. कसं आहे, जसं तुम्हाला माहिती असेल तशा प्रकारेच तुम्ही सेवा करणार. म्हणूनच माझं होता होईपर्यंत हा प्रयत्न असतो की लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करून तुमच्यापर्यंत पोचवावा, जेणेकरून तुम्ही तो करू शकता. कोणतीही सेवा तुमच्याकडूनही तेवढ्याच प्रकारे घडली पाहिजे. का का बस इथं, बस इथं ये. तर मी अशा प्रकारे कुंकुमार्जन करून घेतलं. आणि बघा, कुंकुमार्जन करतेवेळी जे आपलं मधलं बोट आहे आणि जे आपला अंगठा आहे त्याने एकदम हळूहळू कुंकू म्हणजे स्लो स्लो कुंकू सोडायचं असतं. जे आपलं श्रीयंत्राचं वरचं टोक असतं तिथून ते खालपर्यंत जसं होईल तसं तुम्ही करू शकतात किंवा खालून तुम्ही वरपर्यंतही करू शकतात. पण तुम्ही नवर्ण मंत्राचा उच्चार करायचा असतो. नवर्ण मंत्र पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला नित्यसेवेमध्ये भेटतेच, त्याच्यामुळे तुम्ही तिथूनही घेऊ शकता किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा जर वेगळा मंत्र असेल तर तुम्ही तोही म्हणू शकता, जशी तुमची इच्छा असेल तशा प्रकारे. अशा प्रकारे होईल तितकं हे कुंकू नंतर तुम्ही काय करायचं ह्याचाही खूप लोकांना प्रश्न पडलेला असतो. हे कुंकू तुम्ही लास्टला तुमच्या जे घरात जे तुम्ही कुंकू वापरल्या जातो, आपण कपाळाला जातेवेळी येतेवेळी लेडीज लावतो. तुम्ही स्वतः बघत असाल, मी स्वतःही कुंकू लावते. ते कुंकू जाता येता लावायचं, आपल्या कपाळी लावायचं असतं. मी धूप लावून घेतला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा कुंकुमार्जन केलं. आणि अशा प्रकारे हे कुंकू आहे, हे जे श्रीयंत्रावरचं कुंकू आहे ते तुम्ही 1-2 तासांनी काढून घेतलं तरी चालेल. थोडंसं ठेवायचं, बाकीचं तुम्ही एका डब्यात काढून स्टोरेज म्हणून आपण ठेवायचं असतं, म्हणजे जाता येता लावायचं. देवाला वापरायचं नाही, तुम्ही स्वतःला लावायचं. तुमच्या घरातल्याला कोणत्या सदस्य असेल, ते आजारी असेल, कोणताही प्रॉब्लेम असेल, संतानप्राप्ती होत नसेल, कोणत्याही गोष्टीची जर तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही नक्की श्रीयंत्रावरती करा. पैशाची चणचण असेल, घरात धनसंपत्ती राहत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर नक्की तुम्ही एकदा एकदा करून बघा. जर कोणाकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीच्या मूर्तीवरतीही तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. तसंही करून बघा. खरंच सांगते, खूप लोकं कुंकुमार्जन स्वतःच्या कुलस्वामिनी आईवरतीही करतात. नसेल तर तुम्ही लक्ष्मीमाता आपल्याकडे असेल तर लक्ष्मीमातेच्या वरतीही तुम्ही कुंकुमार्जन करू शकतात. पण श्रीयंत्र हा सर्वात प्रभावीशाली आहे, तर वैयक्तिक नसेल तर घ्या. आणि जर तुम्हाला तो पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन सांगायचं असतं, मग ते लोकं श्रीयंत्र अवेलेबल करून देतात. काय काय जागेवर श्रीयंत्र अवेलेबल असतं, तुम्ही तसंही करू शकता.
जशी तुमची इच्छा असेल तसं, नाहीतर ऑनलाईन पण हल्ली भेटते, पण ऑनलाईन मला माहिती नाही त्याची क्वालिटी काय असेल. मी स्वतः हे श्रीयंत्र दादरवरून घेतलेलं, त्याच्यामुळे दादर म्हणजे मी मुंबईची आहे, तर मुंबईवरून म्हणजे दादरवरून हे मी श्रीयंत्र घेतलेलं. मी पण केंद्रातून घेतलं नाही, कारण की मम्मीनी माझ्या श्रीयंत्र हे दादरवरून घेतलेलं, म्हणून मीही तिथूनच घेतलं, कारण की त्याच्यामध्ये काही अडकून राहत नाही, म्हणून मी तशा प्रकारे घेतलं. आणि श्रीयंत्र टोकदार असतं, हाताला लागण्याची शक्यता असते, पण माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. जेव्हा माता लक्ष्मी रुसून गेलेली तेव्हा स्वतः विष्णू भगवानांनी त्यांना बोलतात ना असं मनवायला, त्यांना पुन्हा रिटर्न आणण्यासाठी स्वतः विष्णू भगवानांनी मातेला प्रसन्न करण्यासाठी हे श्रीयंत्र आणलेलं. आणि खरंच माता स्वतः हे श्रीयंत्र बघून भाविक झाली आणि बोलतात ना असं आपल्याला असं वाटतं की नाही तिथे जायलाच पाहिजे, तशा प्रकारे माता लक्ष्मी श्रीयंत्र बघून तिथे आली. अशा प्रकारे हे श्रीयंत्राचं महत्त्व आहे. म्हणून श्रीयंत्र जर आपल्या घरात असेल आणि त्याच्यावर कुंकुमार्जन केलेलं असेल तर का नाही माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहील, कारण की माता लक्ष्मी तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांनाच हवी आणि लक्ष्मी ही टिकण्यासाठी होता होईसपर्यंत माणसं खूप खूप प्रयत्न करत असतात. लक्ष्मी येण्याचा मार्ग जरी एक असेल तर जाण्याचे मार्ग हे चार असतात, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. तशा प्रकारे होईल तितकी आपण सेवा करायची. आणि ही चैत्र पौर्णिमा म्हणजे सॉरी चैत्र महिन्यातली नवरात्री आहे, तर ऑब्वियसली ही सेवा केलीच पाहिजे आपण. आपल्या कुलस्वामिनीला तरी प्रसन्न केलं पाहिजे. अशा प्रकारे मी वटी भरले, तर तुम्हीही वटी भरा. तुमच्या जवळ जर कुठे मंदिर असेल तुमच्या कुलस्वामिनीचं, ते तिथे जाऊनही भरू शकतात किंवा तुम्ही घरी भरू शकतात. तर मी वटीमध्ये काय सामान घेतलं आहे, काय साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा अशा प्रकारे वटी घेतले, त्यात मी साडी घेतले, हिरव्या बांगड्या घेतल्यात, पावडर घेतले, गजरा घेतला आहे. माझ्याकडे नारेल अवेलेबल नव्हता, तर मी तिथे आपली खोबऱ्याची वाटी घेतली आहे. आणि हे अशा प्रकारे आणि टिकल्याचं पॉकेट घेतलेलं आहे. माझ्याकडे एक लिपस्टिक होती, ती अशी साईडला होतीच माझ्याकडे स्टोरी, म्हणजे बोलतात ना नवीन अशी मी लहान मुलींसाठी आणून ठेवलेली, पण काय माहिती आज योगायोग आली तर म्हटलं चला आईला हे करावं. तर मी दक्षिणा म्हणून 21 रुपये ठेवले. तुमच्याकडे जसे असेल तसे, ज्यांना जसे पॉसिबल असेल, तुमची यथाशक्ती जशी असेल तशी. एक ब्लाऊज पीस ठेवायचं, ते पण त्रिकोणी आकारामध्ये ठेवायचं. तुम्ही बघू शकता, तुम्ही व्यवस्थित त्रिकोणी आकारामध्ये ठेवले. त्याच्यात विष्णू भगवान, परत आपले ब्रह्मदेव, परत आपले आणि महेश ह्या तीन देवांचं सामील होतं म्हणून त्रिकोणी आकारामध्ये ठेवायचं असतं. तर अशा प्रकारे मी आईची वटी भरली. तुम्ही इथेही भरू शकता किंवा तुम्ही मंदिरातही जाऊन भरू शकता. तर ही सेवा नक्की करून बघा. ही सेवा चैत्र महिन्यातली आहे आणि ही चैत्र महिन्यातली सेवा कुलस्वामिनीची करायचीच असते. उद्या अष्टमी आहे, अष्टमीच्या निमित्ताने तरी तुम्ही जवळच्या मंदिरात जाऊन नक्की वटी भरा. आणि ही सेवा फक्त दाखवण्यापुरती नसते, ही सेवा तुम्हीही करा आणि ह्या सेवेचा तुमच्याही आयुष्यामध्ये काय प्रभाव पाहायला भेटतोय किंवा काय तुमच्या आयुष्यामध्ये चेंजेस होत आहेत ते नक्की तुम्ही बघा. आणि सेवा आवडली असेल तर नक्की लाईक करा. सेवा आवडण्यासाठी नसते, ही तुम्हाला करण्यासाठी असते. हे कोणतेही व्हिडिओ तुम्ही ही सेवा करा ह्याच्यासाठी असतात. बाकी तुमच्यावरती आहे काय करायचं ते. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.